मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या शेतामध्ये कोणत्या कपाशी वाणांची लागवड करणार आहोत हे या व्हिडिओतून सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यांच्या किमतीसुद्धा आम्हाला ते कोणत्या किमतीमध्ये मिळालेले आहेत हे सुद्धा सांगणार आहे. तर आम्ही आमच्या शेतामध्ये प्रभात सीडची Supercot हे व्हेरायटी लावणार आहोत. हे आम्हाला आमच्या येथे जास्त मागणी असल्यामुळे आम्हाला 1100 रुपयाला मिळालेली आहे. त्यासोबतच आम्हाला कावेरी सीड्सची moneymaker हे सुद्धा आम्ही लावणार आहोत. हे आम्हाला 860 रुपयाला मिळालेले आहे. त्यासोबत आम्ही राशी सीड्सची 659 हे आम्हाला 1150 रुपयाला मिळालेले आहे. तुळशी सीड्सची कबड्डी हे वाण आम्हाला 1350 रुपयाला मिळालेले आहे. आणि rasi seeds 578 neo हे सुद्धा आम्हाला 1150 रुपयाला मिळालेलं आहे. आणि manglam सीड्सची Jackie हे आम्हाला 860 रुपयाला मिळालेले आहे. आणि rasi seeds 659 हे आम्हाला 1150 रुपयाला मिळालेले आहे. आणि आम्ही सघन लागवड पद्धतीने कापूसाची लागवड करत आहोत. तर सघन कापूस लागवडीचं व्यवस्थापन कसं करावे याविषयी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करा. धन्यवाद.